नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात. मानसिक आरोग्याशी संबंधित वेगवेगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करत असतो. मन शांत राहिलं तर शारीरिक आरोग्य उत्तम राहत असतं आणि सगळ्या गोष्टींची कार्यक्षमता आपली वाढत असते. त्यामुळेच आपण मनाच्या स्वास्थ्यावरती सगळ्यात आधी काम करायचं आहे. तर आजचा जो आपला विषय आहे की मनातल्या विचारांना कसं ओळखायचं किंवा जे आपलं Negative Self Talk आहे, आपण इथे नेगेटिव्ह गोष्टीवरती जास्त भर का देतोय, कारण पॉझिटिव्ह गोष्टी तर आपल्या हव्या आहेतच आणि त्या येत राहतील तेवढ्या कमीच आहेत किंवा आल्या तर त्याच्यात आपल्याला फायदाच आहे. पण नकारात्मक विचारांमुळे आपलं नुकसान होतं आणि खूप वेळा नकारात्मक विचार मनामध्ये घोळत राहत असतात, जे आपल्या लक्षात येत नाही. आपल्या लक्षात काय येतं की आपण उदास आहोत, दुःखी आहोत किंवा एखाद्या प्रॉब्लेममध्ये अडकलेलो आहोत, आपण रडतोय सतत, आपल्याला एकटेपणा जाणवतोय किंवा आपल्याला खूप जास्त भीती वाटते, खूप जास्त चिंता वाटते, खूप जास्त थकल्यासारखं वाटतंय किंवा <clears throat> अडकल्यासारखं वाटतं आहे, हे आपल्याला कळतं. पण हे का वाटतंय, ह्याच्या मागे कुठले नकारात्मक विचार आपण पुन्हा पुन्हा करतोय, आपल्याच नकळत आपण काहीतरी मेसेजेस, चुकीचे संदेश आपल्या मनाला देतोय, हे आपल्याला कळत नाही आणि मग त्याच्यामुळे तो त्रास वाढत जातो आणि त्याच्यातनं बाहेर पडण्याचा रस्ता दिसत नाही. म्हणून आपल्या नकारात्मक विचारांना ओळखणं ही सगळ्यात आपली पहिली पायरी आहे. तर ती कशी करायची, तर त्याच्यासाठी आपल्याला रोज आधी आपले विचार लिहून काढायला शिकायचे आहेत. विचार लिहून काढायचे म्हणजे काय, की अमुक अमुक गोष्ट माझ्या आयुष्यात घडली, ही झाली घटना, म्हणजे कोणीतरी मला वाईट बोललं, मला एखादं अपयश आलं किंवा माझं एखादं मोठं नुकसान झालं किंवा माझ्या नात्यामध्ये थोडं अंतर निर्माण झालेलं आहे, ह्या झाल्या घटना. आता ह्या घटनांबद्दल माझे विचार काय आहेत किंवा मला त्या घटना घडल्यानंतर मला काय काय वाटतंय स्वतःबद्दल, परिस्थितीबद्दल, माणसांबद्दल, हे विचार आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. नकारात्मक विचार ते आपल्याला तिथे लिहून काढणं खूप जास्त गरजेचं आहे. आपण ते विचार लिहून काढल्यानंतर आपल्याला आपण जे चुकीचे विचार, ज्याला अवास्तव विचार म्हणतो, इररॅशनल थॉट्स म्हणतो, अतार्किक विचार किंवा वास्तवाला धरून नसलेले, ज्याला इलॉजिकल म्हणतो, ज्याला कुठलंही लॉजिक नसतं, तर्क नसतो, असे अतार्किक विचार आपल्या मनामध्ये जे येत असतात, आपल्याला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे.
आता अतार्किक विचार कोणते कोणते असतात, त्याचे प्रकार कुठले कुठले आहेत आणि आपला विचार नक्की कुठल्या प्रकारामध्ये बसतोय आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी स्वतःला कुठले तार्किक विचार सांगायचे, ही सगळी थेरपी असते किंवा हे सगळं आपल्याला स्वतःवरती करण्याचं काम असतं, ज्याच्यातून आपण कुठल्याही स्ट्रेसमधून बाहेर पडायला आपल्याला मदत होते. तर आता त्याची सिरीज आपण घेऊन येणार आहोत आपल्या या चॅनलवरती. एक सिरीज मी आणणार आहे. त्या सिरीजमध्ये नकारात्मक विचारांचे, नेगेटिव्ह थॉट्सचे वेगवेगळे प्रकार कोणते कोणते असतात, कॅटेगरीज, वर्गीकरण कोणतं कोणतं आहे आणि आपला विचार कुठल्या कॅटेगरीत बसतोय, त्याला कसं आपण खोडून काढायचं, कसं त्याच्यातून बाहेर पडायचं, ह्याची एक सिरीज आपल्या चॅनलवर येणार आहे. तर त्याची मदत होईलच तुम्हाला. पण आजचा जो आपला विषय जो चाललेला होता की आता सध्या आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला घटना न लिहिता आपल्याला घटना घडल्यानंतर किंवा आपण जे सतत स्वतःला मनामध्ये सांगतोय की ही घटना का घडली, घडायला नव्हती पाहिजे किंवा घडली म्हणजे मी खूप दुर्दैवी आहे, मग आता माझं सगळं पुढचं अवघड होऊन बसणार आहे, मला कशातूनच काही मार्ग दिसत नाही, मी खूप एकटा पडलेलो आहे किंवा माझं कोणीच नाही आहे या जगामध्ये, कोणाचंच माझ्यावरती प्रेम नाही आहे किंवा मला या सगळ्यातून बाहेर पडणं खूप अवघड जातं आहे, असं जे काही सेल्फ टॉक आपण करतोय, जे काही विचार आपसूक मनामध्ये येत आहेत आपल्याच नकळत, तर ते आपल्याला लिहून काढायचे आहेत. कारण ह्याला आपण इलॉजिकल थॉट्स म्हणतो, ज्याला कोणतंही लॉजिक नसतं, वास्तवाचा आधार नसतो किंवा कुठलंही त्याला त्याच्या मागे रॅशनल थॉट नसतो, ज्याला आपण मराठीमध्ये तार्किक विचार असं म्हणतो किंवा वास्तवाला धरून असणारे विचार म्हणतो किंवा रियालिटीचा बेस त्याला नसतो. तर आपल्याला ते लिहून काढायचे आहेत, रोज आपल्याला लिहून काढायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्यामध्ये कोणते कोणते विचार पुन्हा पुन्हा येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला दुःखीपणाची भावना येते किंवा त्याच्यामुळे आपण वैतागल्याची भावना येते, फ्रस्ट्रेशन आपल्याला येतं किंवा त्याच्यामुळे आपल्याला जास्त चिंता वाटते. हे आपल्याला कळायला त्याच्यामुळे मदत होईल. जर आपण परत परत आपलं दुःख उगाळत राहिलो तर आपल्याला काय असं वाटतं की आपण खूप दुर्दैवी आहोत, इतरांचं आयुष्य खूप छान चाललेलं आहे, आपल्या आयुष्यात खूप सारं दुःख भरलेलं आहे. कारण का, तर आपण जे काही घडलं आहे आपल्या आयुष्यामध्ये ते परत परत का घडलं आणि घडलं म्हणजे खूप वाईट घडलं किंवा असं कोणाच्याच आयुष्यात घडू नये हे आपण स्वतःला सांगत राहतो पुन्हा पुन्हा. आणि मग आपल्याला वाटतं की अरे खूप मोठा लॉस आहे किंवा खूप मोठं दुःख आहे आणि मग आता माझं आयुष्य त्याच्यामुळे खूप खराब झालेलं आहे असं वाटायला लागतं. एखादं अपयश, ज्या अपयशाबद्दल तुम्ही जेव्हा परत परत निगेटिव्ह मेसेजेस स्वतःला देता की ते अपयश आलं म्हणजे हे खूप मोठं अपयश आहे किंवा अपयश आलं म्हणजे त्याच्यातून माझी अक्षमता, मला काहीच करता येत नाही हे सिद्ध होतं किंवा मी काही कशाला सक्षमच नाही आहे हे सिद्ध होतं. लोकं माझ्याबद्दल त्याच्यामुळे असा विचार करत असतील की याला तर काहीच जमत नाही किंवा इतकं मोठं अपयश आलं आता पुढे काय करणार आहे, पुढे तर मला काहीच करता येणार नाही किंवा मला काही जमतच नाही करायला, अशा पद्धतीचे जर विचार आपण केले तर आपण ॲक्च्युअली प्रयत्न करूच नाही शकणार किंवा पुढे जाऊच शकणार नाही. क्षमता नाही म्हणून नाही, तर त्या विचारांमुळे. किंवा एखाद्या नात्यामध्ये ताणतणाव आहे आणि तुम्ही स्वतःला सतत नेगेटिव्ह मेसेजेस देत राहिलात तिथे की या नात्यामध्ये ताणतणाव आहे म्हणून मग माझ्या आयुष्यात आनंदच राहिलेला नाही आहे, म्हणून मग मला पुढेच जाता येत नाही किंवा माझं कशात लक्षच लागत नाही आहे किंवा मला आयुष्यात प्रगतीच करता येत नाही आहे. तर ती नाही येत करता, कारण आपण तिथे अडकलेलो आहोत, आपण स्वतःला ते तसे संदेश देतोय, मेसेजेस देतो आहोत. तर तिथे आपल्याला हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की आपण जे विचार करतोय ना, त्या विचारांमुळे त्या भावना निर्माण होत आहेत. पुन्हा पुन्हा अपयशाबद्दल येणारे विचार तुम्हाला जास्तीत जास्त नैराश्याच्या भावनेमध्ये नेतात किंवा खूप जास्त चिंता निर्माण करतात. पुन्हा पुन्हा एखादं लॉस किंवा एखादं नुकसान झालेले जे विचार जर तुम्ही मनाला सांगितले तर तुम्हाला असं वाटायला लागतं की आता तुम्ही खूप दुःखी आहात, तुमच्या इतकं दुःखी दुसरं कोणीच नाही. किंवा नात्यांमधल्या ताणतणावाचे विचार जर परत परत तुम्ही करत राहिलात तर तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला आता पुढच्या कुठल्याही गोष्टींमध्ये चांगलं काही मिळवता येणार नाही किंवा दुसरं कुणीही तुमच्या आयुष्यात चांगलं येणार नाही किंवा तुम्हाला कोणी स्वीकार करणार नाही किंवा तुम्हाला स्वतःबद्दलची नेगेटिव्हिटी, स्व आदर कमी व्हायला लागतो. तर त्या या प्रत्येक ज्या वेगवेगळ्या भावना आहेत, नकारात्मक भावना, त्या विचारांमधून आलेल्या आहेत. आपल्याला ते जे मेसेजेस आपण देतोय, ते जे विचार आहे, ते जे नेगेटिव्ह सेल्फ टॉक आहे, ते ओळखायला शिकलो आपण तर आपल्याला पुढची पायरी आहे की आपल्याला त्यांना डिस्प्यूट करणं, म्हणजे त्यांना खोडून काढणं आणि त्याच्या जागी आपल्याला तार्किक विचार बसवणं, ही आपली पुढची पायरी आहे. तर त्याच्यावरती आपले व्हिडिओज आता येत राहणार आहेत. म्हणून आपल्याला ही पहिली पायरी आधी करायची आहे की आपल्याला विचारांना लिहून काढायचे रोज. एक 7 ते 8 दिवस रोज आपण विचारांना लिहून काढलं तर आपल्याला लक्षात येईल की कुठले कुठले विचार हे परत परत येत आहेत, त्याला अंडरलाईन आपल्याला करायचे, किंवा कुठले कुठले विचार हे जास्त पॉवरफुल आहेत, मला जास्तीत जास्त ते निराश बनवत आहेत, जास्तीत जास्त मला दुःखी बनवणारे हे विचार आहेत, जास्तीत जास्त मला काळजीमध्ये टाकणारे अमुक अमुक विचार आहेत, हे आपल्याला त्याचं एक नोंद आपल्याकडे ठेवायची आहे, जेणेकरून पुढची जी सिरीज आपली येणार आहे आपल्याला त्या विचारांना खोडून काढायला, त्यांच्यावरती मात करायला मदत मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचू देत त्याच्यासाठी शेअर करत राहा आणि वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला याच्यानंतर येत राहावेत याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.